नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना घरचा आहेर, भाजप मंत्र्याचा हिंदी बोलण्यास नकार. राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राज्यात हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून वातावरण पूर्णपणे तापलं आहे. याच मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू पहिल्यांदाच एकत्रित येत आहे. येत्या पाच जुलै रोजी मुंबईमध्ये राज आणि उद्धव ठाकरे एकत्रित मोर्चा काढणार आहेत. या भव्य मोर्चाला जवळपास सर्वच विरोधी पक्षांनी पाठिंबा दिला आहे. एवढंच नाही तर सत्ताधारी महायुती सरकारमधील देखील बऱ्याचशा पक्षाने या मोर्चाला पाठिंबा देत राज्यात हिंदी सक्तीची नकोय अशी भूमिका घेतली आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता राज्य सरकारच्या हिंदी सक्ती लादण्याच्या निर्णयाला भाजपमधूनच विरोध होत असल्याचं दिसत आहे. दरम्यान भाजप नेते आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी मी फक्त मराठीच बोलणार आहे, हिंदी बोलणार नाही अशी भूमिका घेतली आहे. एवढंच नाही तर राज्य सरकारच्या भूमिकेला माझा पूर्णपणे विरोध आहे असं म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मात्र त्यांच्या या वक्तव्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. दरम्यान यावेळी बोलत असताना त्यांनी अनेक विषयावरती भाष्य केले. पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच त्यांनी मला हिंदी येत नाही, मी हिंदी बोलणार नाही, मी फक्त मराठीत बोलेन, मी हिंदीत बोलणार नाही. माझा जन्म एका आदिवासी कुटुंबात झाला असून माझी आई अज्ञान आणि अनपढ आहे. माझ्या आईने मला मराठीत संस्कार दिले आहेत, मी तेच बोलणार आहे अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. एकीकडे मुंबईत हिंदी सक्तीच्या विरोधात आंदोलन सुरू आहे, दुसरीकडे भाजपच्या मंत्र्यांनीच हिंदीत नाही तर मराठीत बोलणार असं विधान केलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपला हा घरचा आहेर मानला जात आहे. आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या देखील अनेक नेत्यांनी राज आणि उद्धव ठाकरे यांच्या या मोर्चाला जाहीर पाठिंबा देत या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली असून राज्य सरकार आता हिंदी सक्तीचा निर्णय राज्यामध्ये चालू ठेवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.